राज्यमार्ग सावळीविहीर ते कोपरगाव वाहतूक कोंडी, 4 तासापासून चक्का जाम. सावळीविहीर ते कोपरगावपर्यंत साधारणतः 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर वाहतूक कोंडी प्रचंड झालेली असून वाहनधारकांचे हाल होत आहे. तसेच आज रविवार असल्याने साई भक्त शिर्डीकडे येत असतात, त्यांचेसुद्धा या ठिकाणी अतोनात हाल होत आहे. येथे केवळ काही मोजकेच वाहतूक पोलीस असून प्रवाशांना, वाहनधारकांना अतोनात हाल होत आहे. गेल्या 4 तासापासून संपूर्ण महामार्ग हा सावळीविहीर ते कोपरगावपर्यंत चक्काजाम झालेला आहे. यामुळे त्यातच ॲम्ब्युलन्समध्ये असणारे रुग्णांचे यांचे अतोनात हाल होत आहे. जर रुग्णाचं जर बरे वाईट जर झालं, याला जबाबदार कोण असणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या सर्वांचं एकच कारण आहे की ह्या भागामध्ये जो महामार्गाचं जे काम चालू आहे, अत्यंत संथ गतीने चाललेलं आहे. यावर कुठलाही प्रशासनाचा वचक नाही, हे सिद्ध होते. सतर्क 24 तास न्यूज, कोपरगाव, रहीम खान पठाण.